नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता पहा कॅनलवर आलो. कॅनलचं काम चालू आहे. तर समोर दाखवतो तुम्हाला कसा बनवायले ते कॅनल. भारी आले, डायरेक्ट मशीन सगळं जबरदस्त लेवल काढायला. हा चल, भारी करायली मात्र. खाली पन्नी टाकली, खाली पूर्ण पन्नी मारायली आधी.
पण ये
कायच्यासाठी होते पन्नी ते याला हे होऊ नये म्हणून.
हो
हा लिकेज बरोबर आहे, राईट.
नाही हो.
कॅनल पूर्ण उभी कर एका जागी. आता धुड्डा धुड्डा किंवा जेसीबी नसले लेवल. इथं पूल नव्हता पहिला अगोदर. हा भारी लेवल काढायला. इथं पूल नव्हता, मस्त झालं पूल बनवलं आता इथं. थोडं फास्ट आहे आले. इथं उभी कर, इकडूनच घ्या.
आणि दाखवले का ती गाडी
मिक्सर भरून चालले होते. सिमेंटचा माल रेडीच बनवून आले तर कुठंतरी इकडे बनवून आले तर
येतं भरायला टाकली ना. गाडीच्या कमाल माणसाचं,
सगळं. हा
गाडीच्या कमाल माणसाचं पान
हम्म.
इथं पण ते माल.
या माळाच्या काठाला तिथं हळदीचं रान आहे, ते हाळद काढायसाठी ट्रॅक्टर आणलं पहा, मशीन आहे ती हाळद काढायची. पूजा केली का?
हा
थांबा थांबा थांबा, कुकू लावाय पहिले, कुकू लावायला.
कुकू लावा ना.
हा नाही इकडे इथं टोच नजर काय नाही.
इथं टोचली पाहिजे तिथं बरोबर.
नारळ फोडलं?
हो, फोडायचं आहे.
बसायला इथं बसली.
पुढेच फोडतील हरा.
तिकडून ठेव, ठेवून दे.
मागे मशीनवर फोडलेत काय ना?
हो, मशीनला थोडा.
मशीनलाच फोडा वर. भारत.
पूर्ण जंगल आहे पहा इथं आजूबाजूला या जमिनीच्या, पाहू शकता तुम्ही पाठीमागं. हे पहा, हे सागाचे झाड आहेत, माळच आहे पहा, पूर्ण चौकून माळ आहे, पूर्ण चौकून माळ आहे पहा. डॉलर मस्त आहे हो बापू.
हो बरं आहे. टोकन लावला
हम्म किती बाऱ्या पाणी दिलं?
दोन तीन वेळ झाला असेल, तीन वेळ झाला असेल.
तीनदा पाणी दिलं. ठिबक आहे का?
हे बघा थोडं थोडं.
ठिबक टाकलं तुम्ही म्हणूनच भारी आहे हो सारखा प्लॉट.
हं.
तुषारवर नाही येत एवढा भारी.
हं, पेरणीचा येईना तेवढा पाहिलं होतं पेरून आम्ही मोकळा.
हा, पेरणीचा येत नाही आणि तुषारचा बी म्हणालो, तुषारनं पाणी दिलं की नाही येत तेवढा नंबर एकचा.
हं. पडायला ना ते आता या पिरियडमध्ये पाणी लागते त्याला.
हा हो
आता जर पाणी असं देतो म्हणलं ते झोपते ना ते इकडे तिकडे.
हा. आता आम्ही वाटाणे एक येताना पाहिला डॉलरचा प्लॉट, सगळा आडवा पडलेला आहे.
हां झाडवा पडून जाते.
हम्म असाच वाढ.
झालाय बरं आमची तेच बोंब आहे.
हा हम्म
असा वाढ आहे आणि ते पाणी आखरीचं दिलं की सगळं सवानच व्हायला.
हा
म्हणून यावर्षी असं केलं.
नंबर एक झाला.
ते तर आहे तिकून आहे जरा सत्ती आहे याच्यावर.
याला सरी मारली होती का अगोदर?
हो लहान मारली ती आता थोडे म्हणजे आणि एवढी आता दोन तास आहेत ते एकावर एका बेडवर दोन
दिसना झाली तर. हम्म बरेच मोठे आहेत तरी. हो, एका याच्यावर टोकन दोन टाकली, मधामधून नळी टाकून दिली.
दोन मदत नाही आहे.
एकरी पन्नास किलो पडलं का बियाणं? आता आहे काय झटका चालू?
नाही आता नाही बंद केलं येतो का बंद केलं.
हं
मी येत नाही इकडे यावर इकडे जोरात राहत.
हा.
लावतात दोन लावतात रोयाला म्हणजे दोन लावतात ते रोप असं होती.
हम्म. आम्ही आता येताना त्या माळामध्ये त्या तिथं जागाला आहे ना ते ते शेड, त्या शेडच्या जरा पलीकडं तिथं कल आहे पा एक, त्या कलामध्ये तिथं खांडच होतं डुकरायचं.
हो. हो आहे आहे. दुख दुख रोई लय आज लय झाली आता तिथं.
हो हो.
आम्हाला लय त्रास होता पहिल्यानं.
हा.
हो रोई येते येऊन बसायचे हरभऱ्यात नाही तर रात्रभर बसली होती एक साथ.
हम्म.
हे आणलं हा तेव्हापासून ते आता खाली उतरणच आता तसेच जातं तिकडे निघून.
हे झटका मशीनचा खूप फायदा झाला. पाणी विहिरीचं की बोरचं?
विहीर आहे इथं बोर आहे ते खाली.
हा. तिकडे रान हडकलेलं आहे ते नंबर एक व्हायले. आपल्या गावचा माळ खूप मोठा आहे याच्यापेक्षा. सागाचे झाड नाहीत त्याला. आता का बोडका आहे आपला. या माळाला सागाचे झाड आहेत.
साडेतीन आणि चार साडेसात आपल्या इथं भेटतो विषय इथं बघ.
हम्म. हम्म. रस्ता बनवलेला नाही का पक्का? हा, देवस्थान म्हणल्यावर बनवायला पाहिजे ना. इथं गाडी लावून नाही वरी जायचं जमते, पायऱ्या हात माता पलीकडून डायरेक्ट वरी शिखरलाच गाडी जाते. पूर्ण बंदी आहे सागाची. रोडचं काम चालू आहे पाहिजे. देवस्थानावर इथं खूप मोठं बांधकाम आहे.
पूर्ण काचाचं मधामध्ये डेकोरेशन केलेलं आहे. हे पहा, पायऱ्या आहेत तिथं. इथं गाडी लावून इथून पण येता येते, नाहीतर डायरेक्ट गाडी आम्ही आणली तिकडून पलीकडून. पहा किती मोठा माळ आहे. पण आता फेब्रुवारी महिना लागला, त्याच्यामुळं पूर्ण असं भकास दिसायले. पूर्ण सागाचे पानं पडलीत खाली. बरसातीमध्ये भारी दिसते पण. सभा मंडप खूप मोठा आहे. दर्शन झालं, आता आम्ही चाललो तिकडं गाडीकडं. बळी देवस्थान.
तालुका उंबरखेड, जिल्हा यवतमाळ.
हो, बरं बरं बरं, या आलो या आलो. इथं प्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. पंगत बसलेली आहे प्रसाद घेण्यासाठी. हम्म. आम्ही पण आता प्रसाद घ्यायलो. तर बापून आता आम्हाला बोलवलेलं आहे प्रसाद घेण्यासाठी. दंडवत दर्शन घेऊ. प्रसाद पहा, पुरणाची पोळी, दूध, भजे आहेत. तर आता आम्ही प्रसाद घेतो. वाढ झालेली आहे. बापूला दंडवत केले आणि बापून आम्हाला नारळ दिले. पहा, हे नारळ दिलं बापून. सुरेशला पण दिलं आणि मला पण दिलं.
दंडवत.
आम्ही आता निघालो या देवस्थानावर, उमरखेडला जायचं. आता आम्ही घडीच्या दुकानमध्ये आलो. पहा, मित्राच्या घडीला सेल बदलायचा आहे. बदलायला सेल. एकदम उमरखेडला फेमस असं घडीचं दुकान आहे. पहा, अजंटा कंपनीचे सगळे नमुने आहेत तिथे.
आता आम्हाला हदगावला जे जायचं होतं ते साहेब हदगावला नाही तर फोन लावून पाहिला तर हदगावचं कॅन्सल झालं आमचे. मोबाईल पाहायचा काय मग नवीन? हा पाहायचा असला तर ब्लूटूथ पॉवर पाहू. चला पेट्रोल टाका. चला आता इथूनच घ्या करोडी मार्ग, जरा गर्दी राहते येतो का संध्याकाळी.
नुसतं दुर्गा करा गाडीला. बुलेट नाही रे. पट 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 पट. गाडीला पळते नाही.
हम्म.
हा.
गर्दी राहते जरा. टोंगळ्याची वाटी नेऊन बिडी चाल पण या गाडीला. निघालो पहा आम्ही उमरखेडच्या बाहेर, हे करोडी मार्गाने चालू गेला.
हा, काय करा, त्याला फोन लावा. हे आता आपली लास्ट.
तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही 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 नाही. आमच्या इकडे आता युट्यूबमध्ये चालू आहे बा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.